हॅलो, अरे मी तुझ्याशी बोलते, ऐकायला येत नाही का?
तर मी का करू तो माणूस का?
का ए सभ्यपणाने बोलता येत नाही तर तुला?
तर तुले माझ्यासोबत सभ्यपणा नाही बोलतायत का? अरे चायवाला झालं म्हणून का झाला, माझी इज्जत आहे. मंगळपासून आणि तेव्हापासून सुख सुख करून राहिली. मी का गावात हिंडणारा कुत्रा समजली का? तू नागिन फुस फुस करून राहिली तू.
रे बाप, काय रे तू केवढा, ही तुझी चहाची टपरी केवढी आणि तू बोलतोस केवढा रे? हा? मला सांग, स्वतःला काय तीसमार खान समजतोस का?
घरी ना हा गरम गरम चाय अंगावर टाकीन, बायलर कोंबडी वाणी तुझा बुरबार करीन.
काय
चांगल्या चांगल्याचा बुरू नाव बुऱ्या म्हणून नाव फेमस आहे गावामध्ये माझा.
किती नालायक माणूस आहेस रे तू. नाही बाईशी कसं बोलावं हे कळत नाही का तुला?
काय का तू बाई होस का माणूस हो?
का
हा का हा हो? ना हा तोंडाले काय का मुस्काट बांधली?
मुस्काड आहे हा?
हा का हो मुस्का?
का काय? आणि तसंही आजकालच्या मुलीची फॅशन आहे, समजलं का?
फॅशन आहे का व्यसन आहे?
काय?
नाही व्यसन आहे का? अरे तू मले का सांगते फॅशन आहे म्हणून? खरं म्हणजे तर तू तोंड दाखवण्याच्या लायकीची बाई नाही आहे.
हा?
तुझ्या गावामध्ये झांगड गुत्ता चालू आहे. तू ना अशी दात्री असेल, तू ना अशी तिरकी पाहत असेल, भोपडी
बापरे, अरे काय बोलतोस काय तू?
एकीकडे पाहत असेल ना दुसऱ्याला जाऊन आपटत असेल तू. तुझ्या तोंडाची अशी मुक मुक वास येत असेल, तुझ्या तोंड पाहण्याच्या लायकीचा नसेल, एवढाले बेड असेल तुझ्या तोंडावर.
तू जरा जीवत घेईन मी. हा सांगितलं ना तुला आजकालची फॅशन आहे म्हणून.
अरे ते आतंकवादी सुद्धा आपल्या तोंडाले असे रुमाल बांधतात म्हणून का ते सुद्धा फॅशनवादी समजतात का स्वतःले? अरे तू मला काय फॅशन किसन सांगू नको, तू तोंड दाखवण्याच्या लायकीची बाई नाही आहे. दिमाग खराब
बापरे बाप, केवढा नालायक माणूस आहे हा. हा? साधा पत्ता विचारला याला तरी हा मला एवढं बोलून गेला. पण काय करू, गरज तर आपल्यालाच आहे ना, काही बोललं तरी ऐकावं लागणारच आहे. अहो अहो,
का हो?
जरा हा पत्ता सांगता का?
पाय ना. अहो मला हा पत्ता सांगता का? नातावरी अरे का रे तू रे बंची कारी बे,
काय असं?
तुला पत्ता पाहिजे आहे ना?
हो बरं, इथून सरळ जायचे,
इथून सरळ जावाचा, सरळ गेल्यानंतर तिकडे जायचा.
नंतर तिकडे जायचं, मग मग कोणाकडे जायचं सांगा ना.
चुम्मा घे माझा.
काय हो? आ? नाही, मी तुम्हाला पत्ता विचारते आणि तुम्ही काय करता?
अरे मी पत्ता सांगत आहो ना, इथून सरळ जावाचा, मग इकडे जायचा, तिकडून गेल्यानंतर इकडे जायचा.
हो का? बरं, तिकडे जायचं, नंतर इकडे जायचं
ते ती जवारीचे ढांडे आहे ते तर भुजून खावते नको.
का?
हा, नाही तर तू हुंडा खाशील मला बायता जेती जेती चोऱ्या करतीस करतीस.
काय
जाऊ नको, तिथून सीधी वरता चाली जा.
मग? अरे वरती
अरे वरती म्हणजे मरायचं नाही, टेकड भाग आहे, टेकडावर जायचं, मग खाली यायचं.
मग सरळ तसं सांगा ना की वरती जायचं, टेकड भाग आहे तिथून म्हणून.
मग खाली यायचं, खाली आल्यानंतर चण्याचं झाड आहे, त्या चण्याच्या झाडाखाली माझं घर आहे, तिथे जाऊन मर.
खाली गेल्यानंतर चण्याचं झाड आहे आणि चण्याच्या झाडाखाली याच घर आहे. ए
झोपव झोपव येते माझा मारून टाक.
काय?
अरे आपल्या नवऱ्याचा राग माझ्यावर काढते का मग तू दिमाग करा
ए, अजून माझं लग्न झालं नाहीये.
तर मग माले नवरा कर.
काय रे, मी तुला तुझा पत्ता विचारला का? मी तुला कार्डवरचा पत्ता विचारला ना?
बाई इकडे मला सांग, मी तुले या माणसाचा पत्ता सांगलो न तू याच्या घरी बाम गोला घेऊन गेलीस आणि बाम गोला फोडलीस आणि तो मेला, तर मग पोलीसवाले येतील आणि तुझ्या सकट माले पोलीसवाल्याचा आ बे होते का बे, पोलीसवाल्याचा मार मोठा तेडा घुसमाडू घुसमाडू न रमदाडू रमदाडू मारतच नाही.
काय? हम्म. हा हा.
अरे ओय ओय.
मी नाही, मी नाही. हात हात. अहो अहो, सांगा ना प्लीज, पत्ता सांगा ना, मला जायचं आहे अर्जंट.
मी अनोळख्या माणसाला सांगत नाही.
अहो सांगा ना, असं का करता?
अरे मी अनोळख्या माणसाला सांगत नाही. तू आतंकवादी नसशील तर?
काय तुम्हाला वाटते का मी आतंकवाद्यासारखी दिसते का तुम्हाला?
असेल तर कोणाला माहित बाबा, मी नाही सांगत.
सांगा ना हो प्लीज.
नाही नाही,
काय म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का?
अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे.
ठीक आहे, बघा.
अरे का पाहू सपाट झाकझुक करून ठेवलाय.
अहो नीट बघा माझ्याकडे आता.
अरे तर का पाहू, सगळा झाकून आहे.
कुठे?
जे दाखवायला पाहिजे ते झाकून ठेवता, जे नाही दाखवायला पाहिजे ते उघड ठेवता. दिमाग खराब.
अहो इकडे माझ्याकडे बघा. काय हो? नाही मला सांगा, कुठल्या अँगलने मी तुम्हाला आतंकवादी दिसते? काय म्हणत होतात की माझ्या असे दादरे असतील. मी कुठंतरी गावामध्ये तोंड ठेवण्याच्या लायकीची नाही आहे. हा? हा? काय काय
सोडो बे, एवढ्या चांगल्या बायले असा म्हणता का बे? मारू का बे? जाऊ
कोण आहे? तुम्हीच बोलला हे सगळं.
मी बोललो
मग सांगा ना कुठल्या अँगलने? मग
नाही नाही, तू तर एकदम सौंदर्य आहेस बाई, सौंदर्य.
सौंदर्य? हे बघा, माझं नाव सौंदर्य नाहीये, पारुल आहे.
नाही नाही, आपण एवढ्या लवकर नाही परू, आपण नाही इमानदारीने इज्जतदारीने लग्न करू.
पारुल नाही, पारुला. पारुल नाव आहे माझं.
अच्छा, म्हणजे तुझं नाव पारुल आहे.
हो.
मला वाटलं बाई कातावली आहे, परून जाऊ म्हणते. नाही
तुमच्या कानाला ना जास्तच आवाज येतो.
बरं बाई, तू थांब, मी तुझ्यासाठी ना चहा आणून देतो. चहा.
नको नको नको, अहो मला नको तो कडवा चहा.
अरे एकदा का माझ्याकडचा चहा पिऊन पाय बाई.
अहो नको, मला चहा आवडत नाही, मी नाही पित चहा.
अरे वा, अरे बहुत जण फुकट फुकट पिऊन गेले, तू पण इकडं फुकट दम मारून टाक.
बरं आता एवढा आग्रहच करता तर पिऊनच बघते.
पे पे बाई. अरे माझ्याकडचा चहा पिण्यासाठी मंत्री जंत्री संत्री आमदार खासदार सगळेच येतात.
बरं झालं.
नाही एवढंच नाही,
हा,
काल परवा नरेंद्र मोदी आला
याच्या तोंडाकडे पाहून वाटत नाही याच्याकडे मोदी आला असेल म्हणून.
तुझ्या तोंडा का पाहून.
बरं झालं पिऊन.
हा तर बाई कसा वाटला चहा?
बरा होता.
बरा होता का त्याच्यापेक्षा बरा होता?
नाही म्हणजे त्याच्यापेक्षा बरा होता.
हो का?
हा.
तर मग धंदा करता का?
काय? अरे नालायका, तुला काय मी धंदेवाली वाटली का?
अरे काम धंदा कोणता करता? घासघूस करता का धुधा करता?
अरे मग असं विचारा की बाई तुम्ही व्यवसाय कोणता करता, तुम्ही डायरेक्ट मला धंदा कोणता करताय म्हणून विचारताय.
म्हणजे मला म्हणायचं होतं भांडे घासघूस करता का कपडे धुधा करता?
नाही हो, सरकारी रुग्णालय आहे ना, त्याच्यामध्ये मी नर्सची नोकरी करते.
हा हा असं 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 हे का नर्स आहे?
का मी नर्स सारखी दिसत नाही का तुम्हाला?
नाही नाही नाही, असा नाही असा नाही बाई. मग तुम्ही नर्स नाही का?
हो.
मग सुई तर देत असाल ना?
आता नर्स आहे म्हटल्यानंतर इंजेक्शन तर देता येणारच ना मला. हम्म.
मग मला सुई द्या ना.
तुम्ही एक काम करा ना, मी आज नोकरीवर रुजू होणार नाहीये, उद्या नोकरीवर रुजू होणार आहे. तेव्हा तुम्ही ना उद्या या इंजेक्शन घ्यायला. म्हणजे उद्या आलात ना तुम्ही की मग तुम्हाला देते इंजेक्शन.
अबे ढोराची डॉक्टरी नका, माणसाची डॉक्टरी हो.
का?
मरल का वाचल? नाही नाही बाई, तू कोणाला किती ताकदी न दे, पण मी येईन ना तेव्हा मला पीडजाऊ पीडजाऊ देजो दिला.
हो आला नक्की नक्की अशी फिरोसू फिरोसू जाईल, पण मला ना आधी तो पत्ता सांगा ना, मला त्या पत्त्यावर अर्जंट जायचं आहे.
हो ना? अहो जाऊ नाही, अरे तुरे म्हणलं तरी चालते. कारण कसं आहे ना, अरे तुरे म्हणलं तर असं वाटते आपल्या जवळचा कोणीतरी आहे, मग आपली भेट होईल, मग जन्मजन्मीची भेट होईल,
का म्हणजे? अहो पण आपण आताच तर भेटलो ना, मग जन्मजन्मांतरीची भेट म्हणजे कसं काय?
मग आपली भेट होईल, मग प्रेम होईल, मग लग्न होईल, मग हनीमून.
काय ए, शेख चिल्ली कशात काय आणि फटक्यात काय? आ? दिवसा ढवळे स्वप्न बघायला लागलात का? म्हणे प्रेम होईल, लग्न होईल, सुहागरात होईल. थोबाड बघितलं का? बलगंडा कुठला. पत्ता सांगा आधी.
हो बाई, मला याचा पत्ता माहिती आहे, पण याच्या घरी जासाठी ना बहुत लांब आहे जी याचा घर, आणि याच्या घराकडे जासाठी ना माझ्याकडे एक तर फॉट फॉटी नाही आहे, सायकल आहे.
हो मग पण जास्तच लांब आहे का?
हो जास्तच लांब आहे, सायकल आहे, पण त्या सायकलवर बसाच्या मागच्या काय राहणार.
अगं बाई, अरे मग तुमच्या सायकलला दंडा असेल ना? काय झालं? ओ हसता का?
अरे बिन दंड्याची सायकल वापरीनच कसा मी?
नाही म्हणजे कोणा कोणा सायकलला दंडा नसतो ना, म्हणून विचारलं.
हा? नाही नाही, आमच्या सायकलचा दंडा एकदम मजबूत आहे.
मग एक काम करा ना, तुम्ही सायकल चालवा, मी दंड्यावर बसते. हा आज दंड्यावर बसू द्या, मागे आ तुम्ही, चालवा ना.
ए ट्रिंग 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 माझी सायकल आली.